सटाणा. मराठा इंग्लिश स्कूल सटाणा या विद्यालयात महिला दिन साजरा. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था नाशिक संचलित लोकनेते पंडित धर्मा पाटील मराठा इंग्लिश स्कूल सटाणा येथे आठ मार्च रोजी महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कल्पनाताई ठुबे, उपविभागीय प्रांत अधिकारी बागलाण, तसेच श्री रमेशजी ठुबे, जीएसटी ऑफिसर नंदुरबार हे उपस्थित होते. उभयतांचे विद्यालय परिवाराच्या वतीने मुख्याध्यापक श्री बच्छाव सरांनी शाल, पुस्तक व गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विनायक बच्छाव सरांनी महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, "Men make house and women make home." स्त्री ही जीवनाची रान करून सर्व नाती जपत असते. यात वेगवेगळ्या भूमिका साकारते. कधी आजी, आई, बहीण, मुलगी, सून अशी भूमिका निभावत असते. प्रांत अधिकारी कल्पना ठुबे यांनी उपस्थित सर्व महिला शिक्षकांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान केला. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की सर्वांनी महिलांचा आदर केला पाहिजे. ज्या ठिकाणी नारीचा सन्मान केला जातो त्या ठिकाणी देवता नांदते. सर्व विद्यार्थ्यांनी देशातील प्रत्येक मुलीला बहीण या नात्याने चांगली वागणूक द्यावी. यावेळी श्री वाघ पी टी व श्रीमती पवार एस बी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांमध्ये कृष्णा ठाणगे याने आनंदीबाई जोशी तर आदित्य सोनवणे यांनी इंदिरा गांधी यांच्या जीवनकार्याची माहिती विद्यार्थ्यांसमोर मांडली. शिव सोनवणे व अथर्व शेवाळे यांनी महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री दळवी एस पी सरांनी केली, तर श्रेयस विलास मोरे या विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन केले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बच्छाव व्ही के, उपमुख्याध्यापक श्री सावरकर एम बी तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.